नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा साखर कारखाने विक्रीचा मोठा घोटाळा झालाय की काय, का ते कारखाने चालवायला दिले गेलेत हे समोर याय नाही. 2012-13 मध्ये जे सहकारी साखर कारखान्यांची कवडीमोल बाजारभावाने विक्री झाली होती, तसंच काहीसं आता महाराष्ट्रामध्ये पुन्हा सुरू झाले की काय. 15-16 सहकारी साखर कारखाने हे बोत्रे पाटील यांच्या ओंकार ग्रुपला चालवायला दिलेले आहेत. हे ओंकार ग्रुप कोण आहे नेमकं, काय आहे, बोत्रे पाटील कोण आहे? खरंच हे 15 ते 16 साखर कारखाने सांगितले जाते महाराष्ट्रातले जे 16 सहकारी साखर कारखाने आहेत हे कवडीमोल भावाने त्याची विक्रीच झाली का हे कारखाने खरंच चालवायला दिले गेलेले आहेत? हे या ठिकाणी असलेल्या संचालकांना सुद्धा ह्याचा पर्दाफाश करणं गरजेचं आहे. ते खरेदी खत जे केलेलं आहे, जे काही असेल ॲग्रीमेंट असेल, ते सर्व सभासदांना दाखवणं गरजेचं आहे. हा छुपाछुपी व्यवहार झालेला आहे. आणि त्यात दुसरी गोष्ट अशी की संचालक मंडळ नियुक्त केलं म्हणजे ते संचालक मंडळांना देखरेखीसाठी तिथं सभासदांनी पाठवलेलं असतं, परंतु संचालक मंडळच हे भाडे तत्वावरती असल्यावानी असतं आणि भाडे करूनही पोट भाडे करून ठेवणं म्हणजे हे कायद्याला धरून नाही मित्रांनो. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला सर्वप्रथम आपण माझा चॅनल हा bhimrao Kadale Patil हा सबस्क्राईब करावा आणि <clears throat> video आवडला तर तो नक्की पुढे शेअर करावा, ही सर्वांना आपल्याला विनंती. आणि चला सुरुवात करूया. पुणे जिल्ह्यातल्या <clears throat> Shirur तालुक्यामधला सर्वसाधारण कुटुंबातला एक व्यक्ती, 40 वर्षाचा बाबूराव बोत्रे पाटील असं त्यांचं नाव, एका हार्डवेअर दुकानामध्ये दिवसभर बसणारा व्यक्ती तब्बल 3 वर्षामध्ये 16 सहकारी साखर कारखाने चालवायला काही घेतो. म्हणजे याच्यातले काही विकत देखील घेतलेले साखर कारखाने हे आपण सगळ्यांनी पाहिलेले मित्रांनो. 16 सहकारी साखर कारखाने चालवायला घेणं म्हणजे फार मोठी बाब आहे. एका हार्डवेअरच्या दुकानामध्ये बसणारा माणूस त्यानं 16 सहकारी साखर कारखाने घेतले. त्याचं काहीच तुम्हाला हे फोटो पण दाखवतो. हे बोत्रे पाटील आहेत ज्यांना गोल गोल केलेलं आहे ते, आणि ते देवाभाऊ देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार, पंकजा मुंडे यांच्या अतिशय जवळचे, म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या अतिशय जवळचे. म्हणजे हा फोटो पाहिला की तुमच्या लक्षात येईल की अजितदादा आणि एकनाथ शिंदे एका बाजूला थांबलेले आहेत आणि बोत्रे पाटील एकटे देवेंद्र फडणवीसांच्या बाजूला थांबलेले, म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या बाजूला अजितदादा आणि एकनाथ शिंदे सुद्धा नाहीत. ह्याच्यावरून आपल्या लक्षात आलं असेल की हे नेमकं काय प्रकरण आहे. बघा, आज पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यामध्ये राहणारा माणूस आहे आणि हार्डवेअरच्या दुकानामध्ये दिवसभर बसणारा एक तरुण 40 वर्षाचा व्यावसायिक आज 3च वर्षात तब्बल 16 सहकारी साखर कारखाने चालवायला घेतो आणि हे कारखाने चालवायला घेतले गेलेले आहेत का ते विक्री झालेले आहेत ह्याची सुद्धा उत्तरं अजून सरकारनं दिलेली नाहीत किंवा बोत्रे पाटील ग्रुपनं सुद्धा दिलेली नाहीत आणि किंवा त्यांनी असं सांगितलेलं नाही की मी ते कारखाने विकत घेतलेत किंवा हे माझं ॲग्रीमेंट. आता सभासदांनी ह्या सगळ्या गोष्टी कळाल्यानंतर साहजिकच माहितीचा अधिकार टाकणे वगैरे किंवा त्याच्या माहित्या काय मिळतात का हा सगळा प्रयत्न केलेला आहे, परंतु अद्याप तरी काही माहित्या बाहेर आलेल्या नाही. त्यातले एक दोन कारखान्याच्या आलेल्या आहेत, त्या जसं की वैद्यनाथ कारखाना असेल, गौरी शुगर असेल, साई कृपा इंडस्ट्रीज असेल, म्हणजे हे मराठवाड्यातले कारखाने. आता हा जो वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना आहे पंकजाताईचा, पंकजा मुंडे यांचा, तर तो कारखाना विकतच घेतलेला आहे.
कारखानदारीला नवसंजीवनी प्राप्त करून देणारा मराठी माणूस.
म्हणजे
साखर
पंकजाताई मुंडे यांचा कारखाना म्हणजे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांनी हा कारखाना उभा केला आणि हा कारखाना परळी तालुक्याच्या पांगरी या ठिकाणी कारखाना आहे. या कारखान्याची डिस्टलरी कारखाना मोठा आहे. हा कारखाना 6 महिन्यापूर्वी चालवायला दिला गेला असं कुठंतरी बोललं जात होतं, परंतु काही काळानं हे समोर आलं की हा कारखाना अक्षरशः विकून टाकलेला आहे आणि तो 137 कोटी 68 लाख रुपयाला विकलेला आहे. आता हे जरी असलं मित्रांनो, तर आता महाराष्ट्रातला कुठचा कुठचा कारखाना त्यांनी चालवायला घेतलेला आहे ती देखील आपण माहिती <clears throat> थोड्याफार प्रमाणामध्ये बघू. बघा, आता एकतर कारखाने चालवायला देता येत नाहीत मित्रांनो, म्हणजे सहकार क्षेत्र आहे ते आणि ज्या सहकारी क्षेत्राला आपण जे लोक निवडून दिलेले आहेत म्हणजे हे लोक निकम्मी आहेत, म्हणजे ते काही करू शकत नाहीत असा त्याचा एक अर्थ आहे. त्यातले तुम्हाला एक कारखाना सांगतो, शेतकऱ्यांचा कारखाना चांदापुरीचा भाळवणीचा, म्हणजे जो आपण पंढरपूरचा साखर कारखाना जो म्हणतो, कल्याणराव काळे या कारखान्याचे चेअरमन होते. कधी काळी भारतनाना भालके हे सुद्धा या कारखान्याचे चेअरमन राहिलेले आहे. आणि हा अतिशय उत्कृष्ट असा चालणारा साखर कारखाना होता. आणि आता मी नाही म्हणत, माढा मतदारसंघाचे जे आमदार आहेत अभिजित पाटील यांनी कल्याणराव काळे यांच्यावरती कालच आरोप केलेला आहे की हा कारखाना जो आहे पंढरपूरचा तो 140 कोटीला बोत्रे पाटील ग्रुपला विकलेला आहे, असा आरोप 140 ते 150 कोटीपर्यंत, 150 कोटीला विकला असं सांगितलं गेलं, असा आरोप अभिजित पाटील यांनी केलेला आहे. आता त्यांनी अशीही मागणी केलेली आहे की बाबा 3 वर्षापूर्वी या बोत्रे पाटीलकडे काय होतं, एका हार्डवेअरच्या दुकानामध्ये काम करणारा माणूस आज 150-150 कोटी रुपयाचं साखर कारखाने विकत घेतोय, तर एवढे पैसे आले कुठनं? असंच बघा, तो <clears throat> चांदापुरीचा पंढरपूर तालुक्यातला कारखाना असेल, संजय मामा शिंदे यांचा सहकारी साखर कारखाना, वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना आमच्या गोपीनाथराव मुंडेंनी उभारलेला परळीच्या पांगरी गावामध्ये, साईकृपा सहकारी साखर कारखाना श्रीगोंद्याचा म्हणजे बबनराव पाचपुतेंचा, आणि <clears throat> असे अनेक कारखाने आहेत, म्हणजे 16 कारखाने. त्यामध्ये इंदापूर तालुक्याचा इंदापूर सहकारी म्हणजे त्याचं नामकरण झालं होतं शंकरराव बाजीराव पाटील हा साखर कारखाना म्हणजे महात्मा फुले नगर बिजवडी, म्हणजे महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री 18 वर्ष मंत्रिमंडळामधले राहिलेले हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात असलेला देखील सहकारी साखर कारखाना हा बोत्रे पाटील यांना चालवायला दिला गेलेला आहे. आता ते अभिजित पाटलांनी आरोप केलेला आहे की हे जे 16 कारखाने आहेत हे 16च्या 16 कारखाने 150-150 कोटीला विकलेले आहेत असं सांगितलं गेलं. परंतु या राजकर्त्यांकडून सभासद लोक अंगावरती येतील, मारायला येतील, आमचा कारखाना का विकला म्हणून काहीसं खोटं नाटं सांगितलं जातंय. परंतु आज ना उद्याच्याला हे उघडं पडलंच मित्रांनो, जसं की वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याचं उघडं पडलेलं आहे. तर आदरणीय स्वर्गीय शंकरराव बाजीराव पाटील यांनी 1980च्या काळामध्ये हा वालचंद नगर इथला जुना सहकारी साखर कारखाना विकत घेतला आणि तो वालचंदनगरला त्याची 2 गाळपं झाली आणि इंदापूरला आणून तो अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं तो कारखाना चालवून दाखवला. कारखाना नफ्यामध्ये होता, शेकडो कोटी त्या कारखान्याच्या ठेवी होत्या. परंतु असं काय झालं की ते हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात गेलं की ते कारखाना अक्षरशः बंद पडण्याच्या मार्गावर आला. 500-600 कोटी कर्ज झालं आणि ओंकार ग्रुपला म्हणजे त्या बोत्रे पाटलांना अक्षरशः चालवायला देण्यात दिला असं सांगितलं जाते. परंतु त्या कारखान्याची सुद्धा विक्री झाली की काय ही लोकांना शंका आहे, शंका आहे लोकांच्या मनामध्ये. आता त्या कारखान्याची मी पत्रिका पाहिली मित्रांनो, या पत्रिकेमध्ये बोत्रे पाटील आणि हर्षवर्धन पाटील यांचा फोटो आहे, वरती शंकरराव पाटील यांचा फोटो आहे. भाऊंचा फोटो टाकायलाच नव्हता पाहिजे, कारण की भाऊ जर वर्ण बघत असतील तर भाऊंच्या डोळ्याला अश्रू येत असतील की मी काय केलं होतं आणि ज्याला राजकारणात मी आणलं तर तो व्यक्ती काय करतोय. आता ह्या कारखान्याच्या पत्रिकेमध्ये हो का, कर्मयोगी शंकरराव पाटील सहकारी साखर कारखाना लिमिटेड आणि सहयोगी तत्वावरती कारखाने चालवताच देता येत नाही, शासनाची ह्याला परवानगी नाहीये. शिवाजीनगरचे जे साखर आयुक्त आहेत ते सांगतात की अजिबात आम्ही ह्याला परमिशन दिलेली नाही चालवाय द्यायला. ह्याचं करार कसं झालं हे सुद्धा आम्हाला कळत नाहीये. आता सहयोग Omkar sugar and distillery power limited unit क्रमांक 11, म्हणजे इंदापूरचा जो कारखाना आहे हा युनिट क्रमांक 11 आहे. असे 16 सहकारी साखर कारखाने या <clears throat> Botre Patil यांना चालवायला दिलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मार्गदर्शक म्हणून अशोक नागरी बँक लिमिटेड पिंपरी पुणे याचा उल्लेख आहे. म्हणजे या बँकेकडून कारखाना चालवायला कर्ज दिलंय असं सांगितलं जातंय. परंतु ही अशोक नागरी जी पतसंस्था बँक आहे ही एवढी मोठी बँक आहे का की एवढ्या कारखान्यांना एवढं मोठं कर्ज देऊ शकते? आता ह्याच्यामध्ये असं आहे बघा, संचालक मंडळांची नावं घातलेली आहेत सगळ्या. तर निमंत्रक म्हणून विजयसिंह दत्तात्रय शिर्के हे कार्यकारी संचालक आहेत कारखान्याचे आणि रणजित तावरे म्हणजे जनरल मॅनेजर आहेत. म्हणजे हे मॅनेजर म्हटलं की ते सहकारी साखर कारखान्याला असतं आणि सहकारी साखर कारखान्याला कार्यकारी संचालक असं आपण म्हणतो आणि खाजगी साखर कारखान्याला जनरल मॅनेजर असं म्हटलं जातं. आता इथं खाली हर्षवर्धन पाटील यांचं सुद्धा नाव आहे. म्हणजे उद्घाटन प्रसंगी हर्षवर्धन पाटील, माजी सहकार व संसदीय कार्यमंत्री महाराष्ट्र राज्य, अध्यक्ष राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघ नवी दिल्ली तथा चेअरमन कर्मयोगी. अहो एवढ्या पदव्या टाकायची गरजच नाही ना की का तुम्ही सहकार मंत्री माणूस आणि त्याचा कारखाना चालवायला दिला जातोय, हा कुठल्या बेसवरती? महाराष्ट्रातले म्हणजे जे सहकारी साखर कारखाने चालवायला दिले गेलेले आहेत मित्रांनो, या सहकारी साखर कारखाने चालवायला देत असताना तिथं जे सभासद मंडळी आहे या सभासद मंडळींचा सभासदांचं त्यांना विचारणा केली का सभासदांना की बाबा असा असा आम्ही कारखाना चालवायला देत आहे, म्हणजे कारखाना तुमच्या चुलत्याने उभा केलेला आहे, तुम्ही उभा केलेला नाही. जसंच पंकजा मुंडेचा सुद्धा साखर कारखाना हा पंकजाच्या बापाने उभा केलेला होता, तसंच जो पंढरपूरचा सहकारी साखर कारखाना असेल, कल्याणराव काळे हे त्या कारखान्याचे चेअरमन म्हणून लोकांनी निवडून दिलं होतं.
आणि आज कवडीमोल भावाने जर तुम्ही हे सहकारी साखर कारखाने विक्री करत असाल किंवा ते चालवायला दिले सांगितलं जातंय, तर हे राजकारण्या लोकांना म्हणजे हा राजकारणाला कलंक आणि काळिंबा फासणाऱ्या गोष्टी आहेत मित्रांनो. एवढ्या विश्वासानं लोकांनी तुम्हाला कारखानदारी चालवायला दिली आणि ती कारखानदारी अक्षरशः कवडीमोल भावाने विकली गेलेली आहे. आता ह्याच्यावरती लोक साहजिकच कोर्टात जातील, कोर्टामध्ये हा वाद सुरू राहील. परंतु आता हा जो ओंकार ग्रुप जो आहे बोत्रे पाटील यांचा, आपण पाहिलं की सुरुवातीला देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत त्यांचे फोटो, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, म्हणजे या ग्रुपमध्ये जो पैसा लावलेला आहे हा नेमका कोणाचा आहे ह्याची सुद्धा आता शंका कुशंका उपस्थित झालेली आहे की हार्डवेअरमध्ये काम, हार्डवेअरचं दुकान ज्याची उलाढाल लाखोंमध्ये असती तो व्यक्ती 3 वर्षामध्ये करोडोंची उलाढाल करतो की असं काय आलं की करोडोंची उलाढाल. बँका जरी कर्ज देत असतील तरी त्या कशा पद्धतीने दिल्या कर्ज देतात वगैरे हे सगळं पाहणं गरजेचं आहे. हे सगळा संशोधनाचा विषय आहे. ज्यावेळेस केंद्रातलं सरकार बदलेल किंवा काय होईल त्यावेळेस या सगळ्या चौकशा लागतीलच. जी जी प्रकरणं महाराष्ट्रामध्ये आता घडलेली आहेत आणि दाबण्याचा प्रयत्न होतो हे सगळं बाहेर निघेल. मग मित्रांनो साहजिकच आहे की सहकार जे आपण म्हणतो की बाबा राजकारणाचा पाठीचा कणा हा सहकार असतो आणि त्याच सहकार जर मोडीत निघत असेल तर मग शेतकऱ्यांनी काय करायचं. आज एका एका कारखान्याला 10,000 12,000 असे शेअर्स आहेत, 20,000 पर्यंत शेअर्स आहेत लोकांचे आणि प्रत्येकी 10,000 ते 15,000 रुपये एका शेअर्सची किंमत आहे. मग आज एवढा मोठा पैसा शेतकऱ्यांचा गुंतलेला आहे आणि या पैशाला जबाबदार कोण आहे? ह्या पैशाचं काय मित्रांनो करणार? म्हणजे शेतकऱ्याला पैसे परत दिले जाणार आहेत का नाही शेअर्सच्या माध्यमातून, शेअर्सचे पैसे? बघा, पंकजाताई मुंडेंनी जेव्हा सभेमध्ये डोळ्यात अश्रू डाळले होते त्यावेळेस लोकांनी लाखोंची मदत केली होती कारखाना तोट्यात आहे म्हटल्यावरती, आणि तरी देखील पुढे जाऊन हा कारखाना अक्षरशः कवडीमोल भावाने विकले गेलेले आहेत. असंच महाराष्ट्रातले जे 16 सहकारी साखर कारखाने ओंकार ग्रुपला जे चालवायला दिले असं बोललं जातं, ह्यातले बरेच कारखाने हे विक्री झाले आहेत असा अभिजित पाटील जे माढ्याचे जे आमदार आहेत अभिजित पाटील यांनी आरोप केलेला आहे. म्हणजे एकंदरीत किती कारखाने ह्यातले विकले का सगळेच कारखाने विकले हा देखील चौकशीचा भाग आहे. हे आज नाही उद्याच्याला समोर येईलच. परंतु आताचं जे हे जे ज्या ज्या भागातले जे ज्यांनी ज्यांनी विक्री कारखाने केले किंवा चालवाई दिले आणि त्यांना बोलवूनच त्या कारखान्याचं मोळीपूजन भूमिपूजन केलं जातं. म्हणजे एखादा माणूस चालवायला घेतो तर तो नफ्यामध्ये जातो, परंतु जो सहकार जो चेअरमन निवडून दिलेला आहे तो मात्र त्या कारखान्याला तोट्यामध्ये कशा पद्धतीचं लावतो. याचा अर्थ असा आहे की भ्रष्टाचार हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. म्हणजे भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये झाल्यामुळंच हे कारखाने तोट्यामध्ये गेलेत असं काहीसं आपल्याला सुद्धा दिसतंय याच्यातून बघा. म्हणजे जे याच्या अगोदर झालं, म्हणजे 2012-13ला जे सहकारी साखर कारखाने कवडीमोल भावाने शेतकऱ्यांचे विकले गेले, तसंच काहीसं आता सध्या सुद्धा महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तर बघा, एक तर हे कारखाने सहकारी साखर कारखाने चालवायला देता येत नाहीत, तसं शिवाजीनगरचे जे साखर आयुक्त आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की हे कारखाने चालवाय देता येत नाहीत, परंतु आमची कसलीही पूर्वपरवानगी न घेता हे कारखाने चालवायला दिलेले आहेत. म्हणजे हे सगळं बेकायदेशीर व्यवहार आहेत आणि हे बेकायदेशीर व्यवहार सभासद असतील किंवा शेतकरी संघटना असतील, या आज नाही उद्या हे सगळं चव्हाट्यावरती आणतील, त्यावेळेस हे सगळं सत्य बाहेर येईल. असंच बघा, आज एवढंच. जशी काय माझ्याकडे माहिती उपलब्ध होईल तशा प्रकारे मी हे सगळं आपल्याला वारंवार पुढं सांगतच राहील. तर सध्यापुरतं आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.